आज दिनांक 5 जून 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे दुपारी ठीक 12 वाजता शिवसेनेच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. सत्ताधारी सरकारने शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देणार व शेतकरी सन्मान योजनेतून 15,000 रुपये देण्याचे आश्वासन सरकारने दिले होते, ते पूर्ण करण्यात आले नाही. त्याची आठवण करून देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनानंतर जिल्हाधिकारी यांच्या मार्फत राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरुण दिपके, TV7, Hingoli.
शेतकऱ्याला कर्जमाफी, लाडक्या बहिणीला अनुदान, लाडक्या बहिणींना अनुदान, शेतकऱ्याला पीक कर्ज, शेतकऱ्याला पीक कर्ज. जय भवानी. अरे आवाज कुणाचा? साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्याला कर्जमाफी, शेतकऱ्याला कर्जमाफी. क्या हुआ तेरा वादा, क्या हुआ तेरा वादा, क्या हुआ तेरा वादा. शेतकऱ्याला कर्जमुक्ती, शेतकऱ्याला पीक कर्ज, शेतकऱ्याला 24 तास वीज, शेतकऱ्याला 24 तास वीज.
शिवसेनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देण्यात आले. शासनानं निवडणुकीच्या अगोदर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांनी ज्या घोषणा केल्या होत्या, जे वायदे केले होते, त्या कुठेच पूर्ण केलेले नाही. त्याच्या संदर्भात क्या हुआ तेरा वादा या शीर्षकाखाली हिंगोली जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याकडे आज निवेदन दिलं आहे. सतत 7 दिवस आंदोलन चालू राहणार आहे. 12 तारखेला आंदोलनाची समाप्ती होणार आहे. किमान या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, आमच्या लाडक्या बहिणीला न्याय मिळाला पाहिजे, सर्वसामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजे. या अनुषंगानं राज्यव्यापी आंदोलन शिवसेनेच्या वतीनं आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत आणि निश्चितच आम्ही शेतकऱ्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही.